म्हणजे हे जे जाणून बुजून मराठा समाजाला वेठीस धरले ना, हे सरकारनं थांबावं. या सरकारकडं आमच्या मागण्या आहेत, या 8-9 ज्या मागण्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या सरकारनं तातडीनं मंजूर कराव्या आणि जे मराठा आरक्षणासाठी बलिदान गेले त्या बांधवांचे आणखीनही काही जणांचे निधी दिलेले नाही आहेत आणि त्यांना सरकारी नोकरी देण्याचं कबूल केलेलं आहे, एकाचीही दिलेली नाही, तोही तातडीनं सरकारनं निर्णय करावा ही सरकारला आमची आंतरवालीतून विनंती आहे मराठा समाजाच्या वतीनं. तसं आम्ही अधिकृत निवेदनही पुन्हा एकदा देणार आहे, पुन्हा एकदा आम्ही सरकारला देणार आहे. यापूर्वी दिलेलं आहे कारण तेच सरकार होतं, त्यामुळं मागण्या माहीत असण्याचं नसण्याचं काही कारणच नाही, कारण चर्चा त्याच्यावर पूर्ण झडलेल्या आहेत आत्तापर्यंत. जेवढ्या काय सरकारवर बरोबर चर्चा झडल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या याच मागण्यावर, तरी पण आम्ही पुन्हा एकदा सरकारला निवेदन देऊन त्यांना आमच्या अधिकृत मागण्या पुन्हा एकदा देणार आहेत. आणि जे स्थगित केलेलं आपण उपोषण आहे, आंतरवालीतलं स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा 25 जानेवारी 2025ला आम्ही पुन्हा एकदा स्थगित केलेलं आमरण उपोषण आंतरवालीत करतोय. कारण 26 जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली, एक वर्ष पूर्ण होते सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि 8-9 मागण्याच्या बाबत. त्यामुळं 25 जानेवारीला 2025ला आंतरवाली इथं आमरण उपोषणाला मी बसणार आहे. इथं कठोर आमरण उपोषण होणार आहे. मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे, 25 जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा, पण 25 जानेवारीच्या आत <coughs> 25 जानेवारीच्या आत 2025 याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता सरकारला इतके वाईट वाटल की इतका पश्चाताप येईल, इतकं भयंकर आंदोलन, इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आलाय, तुमचे बघताना सुद्धा डोळे फाकतील, डोळे फाटतील, एवढ्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार आहे. आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी विनंती, तुम्ही आत्तापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा 25 तारखेला आंतरवालीत दाखवा. घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीकडे यायचं. राज्यभरात एकाही मराठानं 25 जानेवारीला घरी थांबायचं नाही. नोकरदार मराठा असेल, व्यावसायिक मराठा असेल, कर्मचारी मराठा असेल, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, कंपन्यामध्ये कामाला असतील, कर्मचारी पोर असतील, तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील, शेतकरी मराठा असेल, शेतमजूर मराठा असेल, या सगळ्या मराठ्यांनी 25 जानेवारी 2025ला आंतरवाली गाठायची. आंतरवालीत पुन्हा एकदा तुफान ताकदीनं एकत्र मराठ्यांनी यायचं. सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण मिळवायचं आहे, कारण भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत, पोरांचे हाल व्हायला नको. कारण तुम्ही ज्या एकजुटी आत्तापर्यंत दाखवल्यात या एकजुटीला मराठ्यांच्या या जगात तोड नव्हता. इतक्या ताकदीनं आपण एकत्र आला होता. एकदा पुन्हा हात जोडून विनंती, एकदा पुन्हा शक्ती दाखवा. 25 जानेवारीला सगळ्यांनी अंतरवालीत यायचं. ज्याला उपोषणाला बसायचं ते बसा, कोणाला बंधन असणार नाहीये. ज्याला नाही बसायचं ते बसू नका. पण अंतरवाली ही 25 जानेवारी आता डोक्यात फिट करा. स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा आहे, सोशल मीडिया चालवायची, स्वतः पोस्ट करायला सुरू करायचं. 25 जानेवारी चलो अंतरवाली. इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आत्तापर्यंत ताकद दाखवली. कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाहीये. कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीयेत. कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोरगरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब मोठा करणं हे होता. त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचं. मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो.